Karanja Lad येथील नामांकित विद्याभारती महाविद्यालयात एकोणतीस जुलै रोजी तीन विद्यार्थ्यांनी महाविद्यालयातील प्रासंगिक कार्यक्रमात काही मुलींचे आपल्या मोबाईलद्वारे व्हिडिओ शूट करून त्या व्हिडिओवर अश्लील कमेंट टाकून इतर ग्रुपला फॉरवर्ड केल्याची माहिती विश्व हिंदू परिषद व बजरंग दल शाखा कारंजा लाड यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारावर विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महाविद्यालयाचे प्राचार्य व इतर प्राध्यापकांची भेट घेऊन त्यांना घटनेतील विद्यार्थ्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे सांगितले. मात्र एकतीस जुलैपर्यंत त्या विद्यार्थ्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करण्यात आली नसल्यामुळे एकतीस जुलै रोजी बजरंग दल व विश्व हिंदू परिषद यांच्या नेतृत्वात कारंजा भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या काही महिला यांनी विद्याभारती महाविद्यालयाला परत भेट दिली व यावेळी एक निवेदन देण्यात आले. मात्र यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य जाणीवपूर्वक रजेवर गेल्याचे दिसून आले. त्यामुळे उपप्राचार्य व इतर प्राध्यापकांशी चर्चा करण्यात आली व चर्चेत विद्याभारती महाविद्यालयातील घडलेली ही घटना अतिशय निंदनीय असून महाविद्यालयातील तीन विद्यार्थ्यांनी हिंदू धर्मातील विद्यार्थिनींना अश्लील पद्धतीने बदनाम केले आहे. अशा कृत्यामुळे मुलींचे आयुष्य बर्बाद होण्याची शक्यता असल्यामुळे त्या तीन विद्यार्थ्यांवर पोलीस कारवाई करून त्यांना महाविद्यालयातून काढून टाकावे अशी मागणी विश्व हिंदू परिषदेकडून करण्यात आली. तसेच विश्व हिंदू परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीवरून विद्याभारती महाविद्यालयात पैशाची देवाणघेवाण करून लायकी नसलेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयात दाखला दिला जातो. यामुळे काही विद्यार्थी महाविद्यालयातील वातावरण खराब करतात. काही विद्यार्थी तर महाविद्यालयाच्या आवारात अंमली पदार्थाचे सेवन करताना सुद्धा व्हिडिओ प्रसारित झाल्याची चर्चा आहे. या सर्व बाबींकडे महाविद्यालय प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन त्यातील विद्यार्थ्यांवर कारवाई करावी व असे न झाल्यास विश्व हिंदू परिषद व बजरंग दल आंदोलनात्मक पवित्रा घेतील अशी माहिती विश्व हिंदू परिषदेकडून मिळाली आहे. अक्षय लोटे, vidarbha news, Karanja Lad.